तर हा मी आपला raju bhai giriswale. तर आपल्याला drone फवारणी करायची आपल्या ऊसामध्ये, कारण कारण की आपला ऊस जो होता तो लहान होता. आता आपण drone फवारणी करायची आहे. लहान होता तोपर्यंत पंपने मारली, तर आता आपल्याला मारायची drone फवारणी. तर खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ बनवला नाही, आता व्हिडिओ बनवत आहे. आता आपण नवीन वेगळा व्हिडिओ आहे आणि ते आपल्या शेतीमध्ये आहे. आपल्या शेतीमध्ये ड्रोनची फवारणी केली आहे. तर चला पाहू. तर आता सकाळचे वाजले सहा, सव्वा सहा वाजले. तर आता म्हणून आलो, आता आपण आलो आहोत शेतामध्ये फवारणी करायची आपल्याला. आणि ते बी ते बी ऊसामध्ये, काहून का माणसाच्या वरात आपल्या drone फवारणी करायची आहे. तर हा ऊस आपला याच्या माणसाच्या वर झालेला, आता याच्यामध्ये आपल्याला ड्रोनची फवारणी मारायची. तर तर बघू आपण कशा प्रकारे ड्रोनची फवारणी होते. तर तर चला मित्रांनो पाहू. दवाई आहे बूस्टर आणि याच्यानंतर कोरांजन आहे थैलीमध्ये. तर पाहू आता तिथं समोर. आणि एक कॅन, ह्या कॅनच्या पाणीमध्ये होऊन जाते म्हणजे दवाई. तर पाणी आणलं आहे आम्ही कॅनभर आणि दवाई बूस्टर आणि कोरांजन. त्यामध्ये समोर गेल्या विहिरीवर, विहिरीवर गेल्या तर पाहून जाईल. असा करू का भाऊ आले आपले, कुणाल भाऊ आले आणि साहेबसुद्धा आले.
नमस्कार.
तर हा जो drone drone आपल्याला औषधी मारायची आहे ऊसावर.
नमस्कार.
तर कुणाल भाऊ सांगतील आपल्याला का कशा प्रकारे दवाई होते त्या औषधी, काय मग कुणाल भाऊच्या हाती ते रिमोट वगैरे सर्व आहे. तर सांग कुणाल भाऊ.
हां, याच्यामध्ये आता पाणी टाका बालट्यामध्ये, त्याच्यामध्ये औषध टाकून द्या. एक एकराचे डोस टाकून द्यायचे एका पंपामध्ये.
आ अर्धी बॉटल आहे
हां, अर्धी बॉटल टाकून द्या त्याच्यामध्ये. पाणी टाकून झाल्यानंतर आपल्याला ते पूर्ण टँकमध्ये टाकायचं आहे.
आधी अर्धी घ्या, बॉटल अर्धी घ्या.
हां, अर्धी टँकमध्ये टाकून झाल्यावर लगेचच आपल्याला फवारणी चालू. मोठी बॉटल कुठं ठेवली?
औषधी औषधी टाकून द्या,
औषधी अर्धी झाली का ते?
नाही, छोटी बॉटल
अर्धी करा,
राहू दे, राहू दे.
औषधी टाकून.
औषधी बूस्टर
हे ऊसाच्या पिकासाठी आम्ही आता सध्या बूस्टर आणि कोराजन हे औषधी फवारणी करत आहे.
कोरांजन खोडकिडा खोडकिड्याकरता
कोराजनचं काम हे आहे की खोडकिडा वगैरे जो लागते ऊसामध्ये किंवा लाल्या खोडकिडा जे येते तर त्याच्यासाठी आपण वापरत आहोत. आणि बूस्टर जे आहे ते चांगली ग्रोथ झाली पाहिजे बा, चांगला ऊसाचा मूळ बढिया जोर जोरदार झाला पाहिजे,
ऊसा ऊसामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे खोडकिडा.
त्याच्या कंट्रोलसाठी आपण लावतो.
बाकी काय त्याच्या कंट्रोलसाठी आपण कोरांजन वापरतो.
हे पण अर्धी टाकायची ना, हे पण अर्धी टाकायची
कोरांजनवर फोकस करा. कोरांजनवर
हे कोराजन आहे,
कोणी
कोरांजन एफ एम सीचा कोरांजन
एफ एम सीचा जो कोराजन येते त्याचा कोराजन वापरत आहोत आपण.
ब्रँड आहे.
आणि एक बूस्टर आहे.
हे नाही, हे बूस्टर
बस चल बंचल करत जा लागा.
हां,
तर दवाईमध्ये आपण पाणी टाकत आहोत आता.
दवाई चांगली मिक्स होऊन जाते, वरून जातं. बस बढिया.
होय.
टाका टाका.
टाकून द्या, मग ते बाल्टी टाकू आपण, वरून पाणी टाकून देऊ.
बरोबर, ओके.
आता ही आपली दवाई तयार झालेली आहे.
दवाई तयार झालेली आहे.
आता आपण तयार झालेली दवाई ड्रोनमध्ये टाकू.
आता ड्रोनमध्ये टाकून
ड्रोन घेऊन या,
ड्रोनला औषधे टाकताना जाडी अवश्य वापरायला लागते, कचरा वगैरे गेला नाही पाहिजे,
लावली पाहिजे थोडी, कारण आपले ड्रोनचे नोजले एकदम बारीक राहते.
बारीक राहते.
ते याच्यात टाकून देऊ.
आता पॉज करून घेतो व्हिडिओ. चालू चालू
कॅन अशी पकडा बाबा, कॅन उलटी पकडा, फिरवा तिला थ्री सिक्स्टी. हां, अशी घ्या, तशी टाकता येते पाणी.
पाणी लागा ना, दहा लिटर जास्त येते पाणी थोडंसं.
जास्त जाते पाणी, म्हणून तर आपण फुल करत आहोत ना.
बरं,
तर दवाई भरून पॅक झाला आहे. तर आता
पाणी पण झालं आहे.
पाणी पण झालं.
पाणी पण झालं, दवा औषध पण टाकली आपण.
आता आपण बॅटरी कनेक्ट करू.
आता बॅटरी कनेक्ट करत आहे.
आता आम्ही बॅटरी कनेक्ट करून आता आपण बॅटरी कनेक्ट करत आहोत.
ते औषधी जशी कुठं दाखवून
तर पाती फिरणं चालू झालेले आहे आता कॅमेऱ्याचे, ड्रोनचे. ड्रोन उडलेले हवे.
तर उडते सगळं.
पुरा घागरा माती एकच करते.
तर आता आपण दवाई सर्व साईड करत आहोत, कारण की ते प्रेशर नाही हवे ना पूर्ण बाजूला होऊन जाते ते.
प्रेशर खूप राहते. घे
कनेक्ट कनेक्ट
तर काही वेळात आता उडणार आहे पूर्ण. त्याचा रिमोट आहे तिकडे तो, आणि साहेब आले चेक करायला
एक काम करायचं त्याला, त्याला उचलून नाही का तुमच्या जवळ घ्यायचं तिकडं, माझी स्ट्रेट नाही,
इकडे.
घ्या.
थोडी जागा बदलायची आहे.
तर कॅमेऱ्याची जागा बदलावायची आपल्याला आता.
जीपीएस बरोबर आहे,
नाही कनेक्टच नाही होत.
कनेक्ट नाही होता, चेक कर. त्या साईडला झाला.
आता इथून इकडे बाजूला करा, कनेक्ट होतात म्हणजे.
Normal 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 okay.
G P S check कर फक्त.
खाली चेक ओके.
चल जाऊ दे.
चारू नोजल ओपन.
हो घे, जागा नाही. घे तू मागे.
तर आपला ड्रोन उडलाय आता.
औषधी घेऊन इकडे वापस येते रिटर्न.
जी पी एस बरोबर करून घ्या.
तिकडून जवळ दवाई मारत आलेला आता या धुऱ्याकडे, इथं आपण उभ्या पर्यंत आलेला. तर मी आता रिटर्न इथून जात आहे.
बॅटरीवर लक्ष ठेवा. तेच म्हणलं.
इकडे जाऊन पुन्हा
बॅटरी पण चेक करून घ्या. आपले हे आहेत फर्स्ट ऑफिसर, फर्स्ट ऑफिसर मी आहे आणि मेन पायलट हे आहेत.
याच्यावर रिमोट आहे.
तर आपली स्प्रेइंग चालू आहे, ते तुम्ही बघू शकता. तिथून उसावर स्प्रेइंग चालू आहे आपली. ड्रोन पण येत आहे आता, आपल्याकडेच येत आहे ड्रोन. त्याच्यामुळे काय होते, जे हे चालू होते ना, लोक म्हणते की औषधी ड्रोननी खूप वेस्ट जाऊ शकते, पण पहा त्याचे ते प्रोपेलरच्या प्रेशर राहते ना, ते ते औषधी पूर्ण बसते.
तुम्ही बघ, याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे फवारणी होऊन राहिली बघा, ते मार्किंग येत आहे.
फवारणी चालू आहे.
आपलं किती क्षेत्र तिथे कव्हर होऊन राहिला ते पूर्ण दाखवत दिसत आहे,
याच्यात बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये सगळं दाखवते आपल्याला.
बघू शकता.
ते ग्रीनमध्ये जे शो करत आहे ते सगळी मार्किंग दाखवत आहे की आपण किती या कुठून ड्रोन आपला चाललेला आहे.
शो करत
म्हणजे त्याच्यामधून समजते आपल्याला की ड्रोन जागा तर सोडत नाही, फवारणी सुटत तर नाही आपली, याच्यामधून सगळं समजून जाते,
हम्म. सुटलेल्या ठिकाणी मग पुन्हा आपण घेऊ शकतो त्याला, ते घेऊन टाकू नंतर मग
घेऊन जातो. ते ते चालते
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
जाऊ दे, घे त्या बाजूने, मागे घे थोडं,
झूम कर ना.
घेऊन टाकू.
जाऊ दे.
थोडं अजून खाली घेऊ वाटलं.
हा हे हाईट जाऊ दे, बढिया.
बघू शकता किती आरामात होऊन राहिली फवारणी.
कसं आहे, ऊस ऊसावरून आपण ऊसावरून जे मारतो, प्रत्येक पिकावर कसे आहे हाईट मेंटेन गरजेचं असते, प्रत्येक पिकाची वेगवेगळी हाईट.
या याच्यामुळे प्रत्येक नाकातोंडामध्ये औषधे चालली जाते.
हाईट थोडी कमी जर घेतली तर व्यवस्थित होऊन जाते.
आपण अडक थोडंसं चांगल्या पद्धतीने.
अडाक व्यवस्थित मारून घे, इकडून येऊ दे व्यवस्थित. मॅप एकदा झूम करून जिथून नसेल झाला तिथून पाहून घे. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे घे आता आणि
बॅटरी चौऱ्याण्णव नऊ सेंटरमध्ये थोडं खालून घेऊन
वरगे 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 या हाईटवर जाऊ दे, हाईट सारखी जाऊ दे.
संपला वाटतं पंप. हां, घे रिवर्स.
त्याच्यानंतर दवाई दवाई संपली आहे. ड्रोनमध्ये दवाई संपली आहे आता.
हे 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 त्याला जाऊ दे ना.
बरं झालं ना,
हां घे,
आपल्याला दवा भरायची तर ड्रोन वापस घेते.
लय पोटात
झालं ओके.
घे.
चलो, एक पंप झालेला आहे.
एक पंप झालेला आहे आपला मारून,
एक पंप दवाई मारून झालेली आहे. आता दुसरा पंप भरायसाठी ड्रोन बोलवल्या वापस.
म्हणजे आपला जवळपास एका एका याच्यामध्ये एक ते सव्वा एकर कंप्लीट.
एका ह्याच्यामध्ये एक ते सव्वा एकर होऊन जाईल दवाई मारून. आता दुसरा पंप भरू आता आपण.
ओके, सव्वा एकर आपला पूर्ण झालेला आहे. इथे पूर्ण डाटा येऊन जाते. ओके,
कुणाल भाई,
हां,
इथून हाईट मॅप झूम करून पाहिजे एखाद्या
आता आता अर्ध शेती मारून गेली आपली.
अर्धी शेती आपली उडवून नेऊ शकत नाही, कारण बॅटरी
आपण हे मारून दिलं.
आता कारण की उडवून नेऊ शकत नाही, बॅटरी लो जास्त होते, तर आता पकडून नेतो आहोत आपण.
कंझप्शन जास्त होते.
मी औषधी वगैरे घेऊन घेतो हातात.
हो, औषधी घेऊन काय म्हटलं,
आता मग दुसरं फवारणी दवाई औषधी बनवतो आपण.
तिकडे तर सुरुवातीला फक्त तुमचे जे आहे आठ दहा दिवस तर लगातार ऊन नाही गेले पाहिजे. आठ ते दहा दिवस नाही का, समजा तुम्ही आता लागवड झाले, ओलावा जर कमी असेल,
बरोबर.
ओलावा
चालू.
हां, ते टाकून द्या पूर्ण,
ओलावा जर कमी ओलावा जर कमी असेल तर तुमचा आठ दहा दिवसात पाणी द्या लागेल.
ते धुवून टाकून द्या पूर्ण बॉटल. पुन्हा आपण सेम फवारा बनवतो.
आणखी एकदा आपण दवाई बनवून टाकत आहोत इथं. अर्धी अर्धा ओव्हर झाला आपला मारून.
डुबवायचे त्याचे, फेकून देणं, फेकून देणं का
ठीक आहे.
झाला आपला पंप फुल.
फुल पंप फुल.
पंप झालेला फुल आता.
तर आपण जिथून सोडलेलं होतं तिथूनच घ्यायचं आपल्याला फक्त. बस हे चाललं जाऊन सोबत.
तो खर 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 करू.
ते ते उचलून घ्या वरतून, तिकडून साईडला. हो,
.
आता उडवत आहे वर चालू होते आता.
त्यासाठी घेऊन उद्यासाठी घेऊ.
G P S good, normal normal normal. Okay, battery forty six point seven. एक मिनिट, वन मिनिट.
भाऊ जवळ या ना.
ओके, ठीक.
म्हणजे कसं
एवढं आणखी
नाही, म्हणजे हा उद्या
खाली कर भाऊ. जा.
जाऊ दे, खालून जाऊ दे. झालं पाहिजे. व्हॉल्यूम वाढवून द्या. काय म्हणता बॉस? थांबजे रे बाबा,
इथं बनवून चालू केलं आहे.
तो चालतेच आहे तेवढा पुरा गागरा माती एक करते.
पंचेचाळीस दोन.
पंचेचाळीस दोन ठीक आहे, घे चालू कर.
आता औषधी पडत आहे.
जाते तो चालू नव्हता ना, एअर पकडला होता.
एकेचाळीस सहा एकेचाळीस सहा.
हा हा
सगळ्या दिवसावर उतरावं लागतं त्याला. पक्का डोस मारून टाका.
झाली आहे तिथपर्यंत. इकडे आहे, इकडे
वेळ आहे, वेळ आहे.
इथं सांगतो पुन्हा. इकडे या समोर आहे तुम्ही भाऊ.
मी का
व्हिडिओ बंद कर ये ना, व्हिडिओ बंद कर. म्हणजे एक याच्यात दाखवून देतो.
लेवल पाच व्होल्टेज एकेचाळीस सहा.
झाला ना? किती राहिला? एकेचाळीस सहा ना? होते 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 होते.
दवाई काम करते का मग तेवढी?
पुन्हा स्प्रे केले ना आणि तुमच्याच गावात, तुमच्याच गावात तुमच्याच गावचा ड्रोनही आहे. आमच्या कंपनीच्या सी एस आर इनिशिएटिव्ह आहे, राईट वॉटर सोल्युशन. जो अमृतग्राम नावाचा प्रोजेक्ट चालू आहे, कोल्ड स्टोरेज आहे, वगैरे आहे.
औषधी पूर्ण मारून खाली गेली. आता ड्रोन इकडे वापस येत आहे. आपल्या आपला वावर सुद्धा झाला, ह्याला मारून आता लँडिंग करत आहे खाली. औषधी मारून पूर्ण झाला आहे वावर आपला. आता
खाली उलटी घे, खाली दोघांच्या जागेवर घे, पाहिजे पडेल तुझ्या अंगावर.
लँडिंग झाली तर औषधी आपल्या शेतामध्ये मारून झाली आहे.
इथं चालू केलं होतं हे चार, मग इकडं आणलं आपण त्याला.
तर अशा प्रकारे आपण ड्रोन औषधी मारली फवारणी.
आपल्या अडीच एकर ऊसावर फवारणी झालेली आहे
तर
दोन पंप बसलेले आहे.
आणि आमचे राजन भाऊ आहेत, आपले पायलट आहेत. राजन भाऊ तुम्ही सांगा.
तर औषधी खूप मारली, खूप मला चांगलं वाटलं आणि औषधी चांगली प्रकारे झाली आहे. तर आता पाहून आता रिझल्ट काय भेटते. तर रिझल्ट चांगला भेटायला पाहिजे, औषधी चांगली मारून झाली आहे. ते कुणादादाचे जे रिमोट कंट्रोल चांगले आहे आणि औषधी खूप चांगली मारली आहे. आणि अगर आपण फवारण्या मारली असती एवढं ऊसाची माणूस बसू शकत नाही आणि औषधी बाहेर सुद्धा येते, अंगासुद्धा उडते. पण ड्रोननं खूप मला चांगला वाटलं की दवाई चांगली, औषधी खूप चांगली औषधी मारली बा.
धन्यवाद,
धन्यवाद.
तर तुम्हाला अगर संपर्क साधायचा असेल तर कुणाचा नंबर आहे, नंबर सांगा दादा तुम्ही,
मंडळ आभारी आहे.
माझा नंबर आहे nine five one one nine two zero seven three four.
त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. औषधी कशा प्रकारे चांगली आली, आवडली नाही तुम्हाला तर कमेंट करा मला.
हो.